खामगाव येथे 16वा राष्ट्रीय मतदार दिन उत्साहात साजरा. उपविभागीय अधिकारी डॉक्टर रामेश्वर पुरी यांच्या अध्यक्षतेखाली झालेल्या कार्यक्रमात कर्मचारी व अधिकाऱ्यांनी घेतली निष्पक्ष, निर्भीडपणे व पारदर्शकतेपणे मतदान घेण्याची शपथ. आयोजित कार्यक्रमात तहसीलदार सुनील पाटील, नायब तहसीलदार सोनाली भाजीभाकरे व विजय पाटील मंचावर आसीन होते. 16व्या राष्ट्रीय मतदार दिनी विभागाचे उपविभागीय अधिकारी डॉक्टर रामेश्वर पुरी यांनी उपस्थित कर्मचारी व अधिकाऱ्यांना मार्गदर्शन केले.
या मतदार दिनाच्या निमित्ताने आपणा सर्वांना मी लोकशाहीच्यासाठी शुभेच्छा देतो. आपण निवडणुकीमध्ये काम करणारे लोक आहोत आणि आपण यासाठी नेहमी कटिबद्ध असतो की निवडणुका घेतल्या जातील तेव्हा त्या निष्पक्ष, निर्भय, कुठल्याही दबावाला, लोभाला बळी न पडता घ्यायच्या असतात आणि आपण शतशः त्या वाक्यावरती काम करून त्याचप्रमाणे काम करतो. हेच आपलं ब्रीद आपण याही पुढे कायम ठेवणं आवश्यक आहे. हीच प्रतिज्ञा एक अधिकारी कर्मचारी म्हणून आपण घेतली पाहिजे. दुसरी प्रतिज्ञा जी आपण आज घेतली ती मतदार म्हणून घेतली आहे. मताची किंमत आणि परत तेच की धर्म, वंश, जात, समाज, भाषा यांच्या विचारांच्या प्रभावाखाली न येता किंवा प्रलोभनास बळी न पडता मतदान करू, याहीसाठी आपण लोकांमध्ये जाऊन प्रचार प्रसार नेहमी करत असतो, तो आपल्याला करणं आवश्यक आहे. आता या ठिकाणी बोलताना मला मतदार दिनानिमित्त बोलताना काय बोलू असा जेव्हा प्रश्न पडला तेव्हा आता एक किस्सा आठवतो, जो भारताचे माजी मुख्य निवडणूक आयुक्त TN Seshan यांचा किस्सा असल्याचं सांगितलं जातं. आपल्याला माहिती आहे की TN Seshan साहेबांनी जी आचारसंहितेची खरी जाणीव करून दिली आणि एक अशी पद्धत सेट झाली की ज्यामुळे आचारसंहितेचं पालन अगदी तंतोतंत व्हायला लागलं.